हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचं Bolbindhas यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुणे येथे स्थित असलेल्या दगडूशेठ हलवाई गणपतीला हलवाईच का म्हटलं जातं किंवा या गणपतीचा नेमका इतिहास काय आहे हे आपण आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण सर्वप्रथम माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आजचा आपला हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पुण्यातलं एक असं मंदिर जिथं गेलं की मन अगदी शांत होतं आणि ते मंदिर म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की या गणपती बाप्पाला हलवाई का म्हणतात, या मंदिरामागची नेमकी मान्यता काय आहे आणि दगडूशेठ म्हणजे नेमके कोण होते हे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पुण्यातील दगडूशेठ गाडवे नावाचे प्रसिद्ध व्यापारी होते. गुळाचा मोठा व्यापार करणारे, समाजात प्रतिष्ठा असलेले पण स्वभावाने अत्यंत दानशूर. ते हलवाई समाजातले असल्यामुळे लोक त्यांना दगडूशेठ हलवाई म्हणून ओळखू लागले. काही काळानंतर त्यांच्या आयुष्यात एक मोठं दुःख आलं. प्लेगच्या साथीत त्यांनी आपल्या एकुलत्या एक मुलाला गमावलं. मुलाच्या मृत्यूने दगडूशेठ आणि त्यांची पत्नी पूर्णपणे कोसळले. काही वेळानंतर त्यांच्या गुरुजींनी त्यांना सल्ला दिला गणपतीची स्थापना करायला. बाप्पाच्या कृपेने मनातील दुःख हलकं होईल आणि तिथूनच सुरू झाली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची स्थापना. ही मूर्ती केवळ सुंदर नाही तर ती भक्तीचा तेजस्वी प्रतीक आहे. सुमारे 7 फूट उंचीचा हा गणपती आजही सोन्या चांदीच्या दागिन्यांनी सजवला जातो. पण खरी ओळख दागिन्यात नाही तर ती आहे श्रद्धेत आणि मान्यतेत. कारण या गणपतीची पूजा फक्त एका घरापुरती मर्यादित राहत नाही. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि पहिल्या रांगेत उभा राहिला तोच आपला दगडूशेठ गणपती. म्हणूनच या बाप्पाला समाजात एक विशेष मान्यता आहे. आज लाखो भाविक इथे येतात, कुणी संकटातून मार्ग काढायला, कुणी यशाची वाट मिळवायला, तर कुणी फक्त शांततेत गणपती बाप्पाला अनुभवायला. आणि केवळ धार्मिकच नव्हे तर या गणपतीच्या ट्रस्ट मार्फत आज अन्नदान, शिक्षण, आरोग्य, समाजकार्य आणि असंख्य असे काम केले जातात. म्हणूनच मित्रांनो, दगडूशेठ गणपती म्हणजे फक्त एक मूर्ती नाही तर ती आहे श्रद्धेचा आधार, आशेचा किरण आणि माणुसकीचा खरा देवता. तर मित्रांनो, हीच आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामागची परंपरा, इतिहास आणि मान्यता.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगाच. त्याचबरोबर तुम्ही पुण्याला कधीही गेला तर तिथल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये नक्की जा, कारण तिथे गेल्यानंतर आपण फक्त बाप्पाचे दर्शनच नव्हे तर साक्षात आपण बाप्पाला अनुभवतो. तिथे गेल्यानंतर लिटरली समोर जी बाप्पाची मूर्ती आहे तर तुम्हाला असं वाटेल की अरे बापरे, ही काय मूर्ती आहे, किती सुंदर आहे. लिटरली तुमच्या डोळ्यांचे पारणे फेडले जातील, इतकी सुंदर भव्य आणि अप्रतिम ती मूर्ती आहे. तर नक्की जा आणि दर्शन घ्या. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास जय महाराष्ट्र आणि आपल्या सर्वांनाच गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.